चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय abhyas katta ऍप्लिकेशन आणि सगळ्यात महत्वाचं सध्या पेपर चालू आहेत महिला बाल विकास विभागाचे पेपर येत आहेत अंगणवाडी मुख्य सेविकेचे, बरोबर आहे. दोन दिवसामध्ये ते पेपर सुरू होत आहेत. पुढे समाज कल्याणचे पेपर काही दिवसामध्ये सुरू होत आहेत. लेखापालचे काही दिवसात वेळापत्रक येणार आहे. म्हणजे आपल्यासमोर चार परीक्षा तर चालूच आहे. चारही परीक्षेमध्ये एक घटक फार महत्वाचा आहे, तो आहे समानार्थी विरुद्धार्थी शब्द. काय समानार्थी विरुद्धार्थी शब्द, याच्यावर म्हणजे कालचाही पेपर, दोन दिवसाचे पेपर जर बघितले, सगळ्यात जास्त जर काय आलं असेल तर समानार्थी विरुद्धार्थी शब्द आले. इंग्लिशमध्ये सिनॉनिम्स अँटोनिम्स आले आहेत. आपण स्पेशल त्यावर आज सेशन घेणार आहोत. समानार्थी शब्दावरची एक पंचवीस प्रश्नांची टेस्ट मी तयार केली आहे. जसे प्रश्न येत आहेत ना त्या पद्धतीने काही प्रश्न आलेले विद्यार्थ्यांनी जर मला मेसेज केले ते सुद्धा मी ऍड केलेले आहेत. या ठिकाणी तलाठी भरती आहे, ग्रामसेवक भरती आहे, वनरक्षक भरती, रेल्वे भरती याचे बॅचेस सुद्धा सुरू आहेत. तुम्हाला या बॅचेसच्या साठी जॉईन व्हायचं असेल abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या, फ्री आहे abhyas katta ॲपवर. त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन फ्रीमध्ये डेमो लेक्चर बघता येईल आणि या ठिकाणी जॉईन होता येईल. चला सुरुवात या ठिकाणी करतो आहे. प्रश्न पहिला आहे, प्रश्नसंच मराठीचा हा वीस नंबरचा आहे तसा, आणि त्यामधला आता हे समानार्थी शब्द, फक्त समानार्थी येणार मी आज. उद्या विरुद्धार्थी, परवा वाक्प्रचार, वन वर्ड, ते सगळं आपण कव्हर करूया. अग्नी या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. अनल, वनी, अनिल, विस्तव, तीन तर समानार्थी शब्द आहे अग्नीचे. आणि हे ना आवडीचं आहे. आपला अग्नी जरी आवडत नसला तर या परीक्षा घेणाऱ्यांना अग्नी आवडतो. अग्नी म्हणजे काय? अग्नी म्हणजे वन्ही, अग्नी म्हणजे विस्तव, यात तर काही शंका नाही. अनिल आणि अनल, बस एवढं माहित पाहिजे. अनिल म्हणजे वारा. वाऱ्यासाठी आणखी कोणकोणती शब्द आहे हो मराठीमध्ये मला सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये. हे चुकतं. अनल म्हणजे अग्नी, अनल, विस्तव, वन्ही अग्नी साठी शब्द आहे. पुढे धवचा समानार्थी शब्द कोणता? बघा, धव, कांता, पद, पती, लक्ष्मी. धव म्हणजे काय? धवल हा शब्द वेगळा आहे बरं. धवल, तो धवल वेगळा आहे, धव वेगळा आहे. ते धव म्हणजे धवल म्हणजे धवल, पांढरा शुभ्र, त्याच्यासाठी शब्द येतो धवल. पण इथे धव म्हणजे काय? कांता, पद. कांता म्हणजे काय हो? पत्नी. पद म्हणजे पाय. लक्ष्मी आपण ते बघतो, लक्ष्मी म्हणजे पैसा वगैरे त्यासाठी वापरतो. इथे धव म्हणजे पती. काय? धव म्हणजे पती. लिहून घ्या, ज्यांना माहित नाही ना त्यांनी मुद्दे नोट डाऊन करत चला वहीमध्ये, फायदा होईल. परीक्षेला काय येईल माहित नाहीये. आणि तुम्हाला समानार्थी शब्दांचा अभ्यास करायचा असेल तर abhyas katta ऍपची जी आपली बॅच आहे, फास्ट्रॅक बॅच, मुख्य सेविकेची असेल, महिला बालविकासची किंवा समाज कल्याणची, त्यामध्ये मराठी ग्रामरच्या ग्रामर आणि व्होकॅबच्या फोल्डरमध्ये तुम्हाला व्होकॅबलरीवर मी स्वतंत्र सेशन घेतलेले आहे शंभर शंभर प्रश्नांचे, ते तुम्ही बघा, तुम्हाला फायदा होईल. अर्णव या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? अर्णव, शत्रू, समुद्र, अंबर, कपी. अर्णव रत्नाकर, तीन नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. अर्णव म्हणजे काय? शत्रू म्हणजे शत्रूला आम्ही रिपू असंही म्हणतो, बरोबर? षड रिपू, बरोबर आहे. दुश्मन. अंबर म्हणजे काय? अंबर म्हणजे कापड, वस्त्र. बघा, कपी म्हणजे काय? माकड, मरकट. या प्रत्येक शब्दाला अर्थ आहे. आणि अर्णव म्हणजे समुद्र, रत्नाकर, सागर. आणखी काय माहित तुम्हाला अर्णवसाठीचे शब्द मला आठवले पाहिजे. अभ्यास केला असेल ना तर याचे आणखी दोन चार समानार्थी शब्द तुम्हाला आठवतात. समानार्थी शब्द एक नसतो, पाच दहा सुद्धा असू शकतात. मी पुढे जातोय. गजेंद्रचा समानार्थी शब्द काय? गजेंद्र हा तसा सामासिक शब्द आहे. गज अधिक इंद्र. बघा, कुंजर, अही, केशरी, नरेंद्र, गजेंद्र. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. गजेंद्रचा आपला जनरल यूज मधला शब्द काय मला सांगा. बघा, आही म्हणजे काय? आही म्हणजे शत्रू. <clears throat> केसरी नरेंद्र आम्हाला माहिती. गजेंद्र म्हणजे कुंजर. कशाला म्हणतो मी कुंजर, गजेंद्र कशासाठी शब्द आहे? कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर सांगायचंय. आणि ज्यांना जमत नाहीये त्यांनी जरा लक्ष द्यावं लागेल. प्रश्न येणार आहे तुम्हाला, असेच हटके प्रश्न येणार आहेत. हे फार फार अवघड आहे असं मी म्हणत नाही, पण सोपेच चुकतायत. रिव्हिजन नसेल तर सोपे सुद्धा चुकतात. आणि समानार्थी विरुद्धार्थी शब्द जर तुमचे चुकत असतील तर तुम्हाला धोका आहे. तर हा सोपा टाईप आहे. पुढे जातो मी. शब्दाचा अर्थ स्पष्ट करणारा पर्याय निवडा. क्षीरा, पाणी, दूध, अमृत, विष. ते काहीतरी एक कविता आहे बघा. क्षीर आणि पाणी वेगळं आले, काहीतरी असं आहे, ते संस्कृत वचन आहे. क्षीर म्हणजे काय? क्षीर म्हणजे पाणी तर नाहीच आहे, अमृत नाहीये, विष नाहीये. क्षीर म्हणजे दूध. दुधासाठी क्षीर हा शब्द आहे, लक्षात ठेवा. पुढील शब्दाचा समानार्थी पर्याय निवडा. सहोदर. सहोदर म्हणजे काय? मित्र, पती, भार्या, भाऊ. सहोदर. उत्तर देता आला पाहिजे. समानार्थी शब्द आहे. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सहोदर म्हणजे काय? एका उदरातून जन्माला आलेले दोघही. स म्हणजे सारखे, उदर, सह उदर असं ते, सह अधिक उदर असा तो संधियुक्त शब्द आहे. सह म्हणजे सारखे, उदर, उदर म्हणजे पोट, सारख्या उदरातून जन्माला आलेले त्यांना आम्ही काय म्हणणार? त्यांना आम्ही भाऊ म्हणणार. पतीसाठी समानार्थी शब्द सांगा, भार्या म्हणजे पत्नीसाठी सांगा, मित्रासाठी सांगा. प्रत्येक ऑप्शनवर आम्हाला विचार करावा लागेल. पुढे जातोय. पुढील शब्दाचा समानार्थी पर्याय निवडा. अर्णव. तुम्ही tcs चे पेपर देत असाल ना, तुम्हाला शब्दांचा खेळ खेळावाच लागेल. ज्यांचं शब्दांवर कमांड आहे ना त्यांचं खूप चांगलं आणि मराठीचे प्रश्न सोपे येत आहेत. मी तुम्हाला आधी बोललो होतो, तुम्ही विद्यार्थी मित्रांच्या प्रतिक्रिया बघा युट्यूबला जाऊन, इकडे तिकडे आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलंय. पेपर सोपे, मग सोप्यामध्ये अभ्यासच लागतो ना, मेरिट हाय जाणार ना.
म्हणजे काही जणांनी मागे कमेंट्स केलात लाईव्ह मध्ये वगैरे, सर एवढी सोपी येतात का हे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, थोडंसं जीकेचा विषय जरा हटके करतात ते, इतर सोपंच असतं. बुद्धिमत्ता सुद्धा सोपंच येत आहे, गणित जवळपास नसल्यागतच आहे. पण मग सोपं सुद्धा केलेलं पाहिजे ना आम्ही, नसेल तर कसं येणार? तो लक्षात घ्या मुद्दा. अर्णव म्हणजे काय? समुद्र, वर्ण, चंद्र, सूर्य. चंद्रासाठी खूप सारे समानार्थी शब्द आहे, सूर्यासाठी सुद्धा खूप आहेत. अर्णव म्हणजे काय? अर्णव म्हणजे समुद्र. सात नंबरचा प्रश्न आहे, उत्तर पाहिजे एक. अर्णव म्हणजे समुद्र. पुढे समानार्थी शब्दाचा योग्य पर्याय मतकून. आता थोडं वेगळं वाटेल तुम्हाला, अरे हे मतकून काय आणलंय? ज्यांचा अभ्यास आहे त्यांना जमेल. डास, माशी, ढेकून, पिसू, मतकून. आणि मच्छर ऐकलं होतं, हे मतकून काय? आठ नंबरचा प्रश्न आहे. मतकून ते पुण्यात सदाशिव पेठेत राहिले ना, तुम्हाला मतकूनचा अर्थ कळून जातो. त्या गाध्या वगैरे तिकडच्या, हा काय भानगडे माहित नाही, पण तिथे हे मतकून लय आहेत, हे ढेकून खूप आहेत. ढेकूनसाठी शब्द आहे मतकून. पुढे चांदणीला समानार्थी नसलेला, चांदणे सिंपीत जासी, कौमुदी, तारका, ज्योत्स्ना, चंद्रिका. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. चांदणे, चांदणे म्हणजे कौमुदी, चांदणे म्हणजे ज्योत्स्ना, चांदणे म्हणजे चंद्रिका, तारका नाही. बघा चांदणी हा शब्द महत्वाचा आहे, त्याला समानार्थी कोणता शब्द नाही असं म्हटलंय. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चांदणे म्हणजे कौमुदी, ज्योत्स्ना, चंद्रिका. चांदणीला आणखी काही शब्द आहे, पण एवढी तीन तर लक्षात ठेवा, चंद्रिका, ज्योत्स्ना, कौमुदी. आणि तुम्हाला लेक्चर आवडत असेल ना, नक्की लाईक करत चला, आपल्या मित्र मैत्रिणींना शेअर करत चला, त्यांनाही होऊ द्या फायदा. शेवटी जे करणार आहे त्यांनाच फायदा होणार आहे. तुम्ही कितीही काही कोणाला सांगितलं, स्वतःच्या मनामध्ये इच्छा पाहिजे, पण जे हे आहेत, करणारे आहेत त्यांना पाठवा. मृत्तिका. आणि तुमच्यात अजूनही जे नवीन मित्र मैत्रिणी आहेत, फास्ट्रॅक बॅच अजूनही तुमचे सात आठ दिवस बाकी असेल तर तुम्ही फास्ट्रॅक बॅचला जॉईन व्हा, कारण त्या ठिकाणी तुम्हाला नोट्स तर भेटतायत. काही जण फक्त नोट्स वाचूनही दहा पंधरा मार्क्स वाढवतायत, लाईव्ह लेक्चर भेटतायत, रेकॉर्डेड सेशन भेटतायत, टेस्ट पेपर भेटतायत टॉपिक वाईज. आणि सध्या तुम्हाला टॉपिक वाईज सोडवण्याचा जास्त फायदा होणार आहे. पुढे जातोय मी. समानार्थी शब्द रेती, जमीन, माती, धरती. कशाचा समानार्थी? मृत्तिका म्हणजे काय? मृत्तिका, मुद्रा माहिती आहे मला, मृदा, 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 मुद्रा वेगळं, मृदा वेगळं. मृदा आणि मुद्रामधला गोळ लक्षात घ्या. हा याला फसवणार आहे बरं. मृत्तिका काही नाही वाटेल, अरे रेतीला म्हणत असतील, काही म्हणतील जमिनीला, मातीला म्हणतात, मातीला, मातीला आणखी एक शब्द काय? मृदा आहे. खरं म्हणजे आता भूगोलात गेलं तर हे दोघांचे वेगळे अर्थ आहे, पण तुम्ही लक्षात घेऊ शकता. कटी, कटी, कटी कड्यावर घेऊन बाळे, आठवलं का? कंबर, आबोला धरणे, झोपडी, कापणे. कटी म्हणजे काय? कटी पतंग, कटी पतंग आठवला असेल तुम्हाला. इंटरेस्टिंग प्रश्न आहे अकरा नंबरचा. कटी म्हणजे आबोला तर नाही, कट्टी हा गावाकडे नाही का, अरे कट्टी घ्यायचो आम्ही, नंतर मग सोप घ्यायचो. तुमच्याकडे होतं का असं काही कट्टी? कट कापणे अजिबात नाही, झोपडी अजिबात नाही. ते कुठे आहे बरं, म्हणजे बघा किती भारी ऑप्शन देतात, म्हणजे ज्याचा अभ्यास अर्धवट आहे का ते कटी पतंग मारून येतात, ते का कापून टाकते ते स्वतःचा स्कोर. ते कटी म्हणजे कंबर. सव्याप सव्य, कपाळासाठी एक शब्द आहे बघा, कपाळ. सांगा बरं मला, दोन शब्द आहे, तुम्हाला काय माहिती कमेंट बॉक्समध्ये सांगा. सव्यापसव्य, आजूबाजूला नसती उठा ठेव, हमरी तुमरी आघळ पघळ. सव्यापसव्य कसा प्रश्न कसा भारी विचारलाय ना. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सव्यापसव्य, आजूबाजूला हमरी तुमरी आघळ पघळ, नसती उठा ठेव, बिनकामाचे उद्योग करायचे, गरज नसताना कुठेतरी हा कुठेतरी तोंड घालायचं असं म्हणतात आमच्याकडे. पुढे वसुंधरा, मही, आवनी, धरित्री ही कशाची नावं आहेत बघा. वसुंधरा, मही, आवनी, धरित्री, मुलींची, स्त्रियांची, पृथ्वीची, मुलांची कशाची नावं आहेत? वसुंधरा, मही, आवनी, धरित्री, चुकणार नाहीये. आपण तो दिवसही साजरा करतो, वसुंधरा दिन. तेरा नंबरचा प्रश्न आहे, तुम्ही उत्तर देणार आहे. ही सगळी नावं पृथ्वीची आहेत. आणि मला असं वाटतं आपण एकदा जो प्रश्न घेतलाय, मी जो शब्द तुमच्यासोबत डिस्कस केलाय का तो तुमचा चुकूच शकत नाही, याची मला खात्री आहे आणि तुम्हालाही पाहिजे. ते पाटणी करायची गरज, तमा, अंधार, परवा, पाप, आधार. आपल्याला तमा नाही कशाची. तमा म्हणजे आपण म्हणतो अरे परवा नाही कशाची, पण तसं आहे का? चौदा नंबरचा प्रश्न आहे, हाच तर फसवतोय. अंधार, अंधार, अंधार म्हणजे काही जणांना इथे तमा वाटतो, अंधार म्हणजे तम आहे, इथे तर घोळे. अंधार म्हणजे तम आहे, तमा म्हणजे परवाच आहे, अगदी बरोबर आहे. परवा नाही कुणाची, तमा नाही कुणाची. आमच्याकडे त्याला घम सुद्धा शब्द आहे, आपल्याला घम ना दम असं म्हणतात. हा? आता याच्यात काही जण टेस्ट पेपर पाहिजेत, काहींना फक्त abhyas katta ॲपवरूनही तुम्हाला टेस्ट आणि नोट्स भेटतायत, पण ज्यांना मोबाईलवर पाहिजे आहेत किंवा मोबाईलवर बॅचेसच्या लिंक पाहिजे आहेत, तुमच्या परीक्षेचं नाव टाकायचं, तुम्हाला डेमो टेस्ट पाहिजे असेल तर मला डेमो टेस्ट पेपर पाठवा असं टाकायचं आणि परीक्षेचं नाव टाकायचं. परीक्षेचं नाव टाका, त्याशिवाय भेटणार नाही. दुसरं, तुम्हाला नोट्स पाहिजे असेल, नोट्सच्या डिटेल पाठवा असं तुम्ही म्हणू शकता आणि परीक्षेचं नाव टाकू शकतात. निश्चितपणे तुम्हाला सगळं भेटेल. ओके. आणि एखाद्या परीक्षेची बॅच घ्यायची आहे, त्या परीक्षेचं नाव आणि त्या बॅचची लिंक पाठवा असंही तुम्ही म्हणू शकतात, तुम्हाला डिटेल्स भेटतील.
कावळाचा समानार्थी शब्द सांगा. कावळा, हय, एकाक्ष, विपिन, भुजंग, कावळा समानार्थी शब्द. पंधरा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. कावळा, कावळा म्हणजे काय? कावळा म्हणजे एकाक्ष. बघा, कावळा म्हणजे एकाक्ष, लक्षात ठेवायचंय. मग भुजंग कशाला म्हणतो आम्ही? भुजंगाचा अर्थ सांगा, विपिनचा अर्थ सांगा, हयचा अर्थ सांगा. हय, वारू, घोडा. भुजंग म्हणजे काय? साप वगैरे त्याला म्हणणार का? विपिन म्हणजे वाऱ्याला म्हणणार का? इंटरेस्टिंग आहे, प्रत्येकाचा अर्थ तुम्हाला कळायला पाहिजे. मी पुढे जातोय. समानार्थी शब्द रिपू झाला आपला, वरती आपण डिस्कस केलंय, हे ऑप्शन डिस्कस केला तरी उत्तर तुमचं आलंय. रिपू म्हणजे मित्र नाही, सखा नाही, सर्प नाही, आम्ल, आम्लाचा शत्रू आम्लारी, तो आम्लारी असा म्हणलाय, हे आरीपासून म्हणलाय तो, शत्रूपासून म्हणलाय तो, आम्ल आम्लारी. आता आलंय का लक्षात? रिपू म्हणजे आरी, रिपू म्हणजे शत्रू. गटाबाहेरील शब्द कोणता? सोम, शशी, इंदू, अर्णव. बघा, गटा बाहेरील शब्द. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. बघा, सोम, शशी, इंदू सगळे चंद्राचे समानार्थी शब्द, सगळे चंद्राचे समानार्थी. अर्णव म्हणजे तो रत्नाकर समुद्र, हा वेगळा आहे. सोम, शशी, इंदू, चंद्र आणि चंद्रिका चांदणे ते वेगळं बघितलं आपण, तो विषय वेगळा आहे. कलत्र, कलत्र म्हणजे काय? काल, रात्र, कपडा, बायको, समानार्थी. अठरा नंबरचा प्रश्न आहे कलत्र. हा प्रश्न आलेला आहे, हा चुकवून चालणार नाही. कलत्र, ती कजाग वेगळा, कजाग बायको, ते कजाग म्हणजे भांडखोर, तो विषय वेगळा आहे. इथे कलत्र म्हणजे बायको, कजाग कलत्र असंही तुम्ही लय शुद्ध म्हणायचं म्हणू शकता. रात्रीसाठी समानार्थी शब्द कोणते आहे? चलो, अभियोग म्हणजे काय? समारोप, योगायोग, आरोप, भक्तियोग, अभियोग. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अभियोग म्हणजे काय तुम्हाला विचारलं आहे. अभियोग करणे म्हणजे एखाद्यावर आरोप करणे. काय करणे? आरोप करणे, लक्षात ठेवा. पुढे पक्षी, पर, खग, पक्ष, पंख. पक्षाला काय म्हणणार आम्ही? वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. पक्षी म्हणजे काय? उत्तर द्यायचंय. चला, किती जण देत आहेत? वीस. पर म्हणजे पंख, पक्ष म्हणजे बाजू, धड. बघा हे पंख, हे स-, हे खग म्हणजे पक्षी. पक्षासाठी आणखी समानार्थी शब्द कोणते आहेत? मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे. बघा हे आपण आहे ना, म्हणजे म्हणायला पंचवीस घेतोय, पण पंचवीस चोक शंभर, शंभर पेक्षा जास्त शब्दांचा सराव तुमचा या एवढ्याशा लहानशा सेशन मध्ये मी करून देतोय. हिरण्याचा समानार्थी शब्द तांबे, सोने, चांदी, लोखंड. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल.
हिरण्य ते एक पात्र होतं इतिहासामध्ये, बरोबर ना, आपलं प्राचीन याच्यात आहे हिरण्यकश्यपू, महाभारतात मला वाटतं. चांदी, लोखंड, सोने, हिरण्य म्हणजे सोने, सोन्यासाठी आणखी शब्द सुवर्ण एक सोपा आहे, पण अजून काही अवघड मधले त्याच्यात आहे ते तुम्हाला सांगता येतात का? उत्तर देता आली पाहिजेत. अरे अजून काय राहिलं आपलं? हा इकडे राहिलं, मी तेच म्हणतोय. पारिपत्य म्हणजे काय? पारिपत्य बंड, दंड, खंड, उदंड. पारिपत्य हटके हे नया हय्य. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पारिपत्य करणे म्हणजे काय? पारिपत्य देणे म्हणजे दंड देणे. पानिपत वेगळं आहे, पानिपत करणे म्हणजे पराभव करणे. पुढे मी जातोय. अं गगन गगन गगनभेदी, नभ, खग, आकाश, सर्व. आकाशी झेप घेरी पाखरा. गगनी गगनी नभी, ख ख म्हणजे आकाश, आकाश आकाश वरील सर्व. चुकणार नाही, चुकणार नाही. मार्क्स वाढवत जायचे, दोन दोन मार्क ऍड करायचे. एका मार्काची किंमत जे वेटिंग लिस्टवर पहिल्या नंबरला आहेत त्यांना विचारा. ओके, पुढे जातोय मी. मरुत या शब्दाचा समानार्थी असलेला शब्द पर्वत, वारा, वावटळ, वादळ. मरुत म्हणजे काय? नया आहे, थोडासा वेगळा आहे, थोडा वेगळा आहे, लय सोपा नाहीये. मरुत म्हणजे काय? मरुत म्हणजे पर्वत नाही. पर्वताला आम्ही वेगवेगळे शब्द वापरतो. <clears throat> गिरी शब्द आहे पर्वताला. पर्वताला आणखी तुम्हाला काय आठवतोय मला सांगा, मी मुद्दाम तुम्हाला आठवायला लावतोय. वादळ, वारा, वारा. मरुत म्हणजे वारा. पुढे पिपीलिकाचा समानार्थी शब्द कोणता? असं कसं, हे असं पाहिजे जरा, असं नवं नवं पाहिजे जरा आम्हाला. मुंगळा, मच्छर, डास, मुंगी, मासी, पिपीलिका. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पिपीलिका म्हणजे मासी. काय? पिपीलिका म्हणजे मासी, लक्षात ठेवा. आणि तुम्हाला महिला बालविकास भरतीची फास्ट ट्रॅक बॅच आहे, हेही लक्षात राहू द्या. शेवटचे सात दिवस तुमचा लाईफ बदलेल ही फास्ट ट्रॅक बॅच असं मला वाटतं. तुम्ही त्या ठिकाणी जॉईन होऊ शकतात. abhyas katta ॲप आहे आणि ज्यांना तलाठी भरतीची तयारी करायची आहे, ग्रामसेवकची, वनरक्षकची, रेल्वेची, त्यांच्यासाठी स्पेशल बॅचेस चालू आहे. समाजकल्याण गृहपालची फास्ट ट्रॅक बॅच चालू आहे. वरिष्ठ लेखापालची, कनिष्ठ लेखापालची बॅच चालू आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, ऍप डाउनलोड करून घ्या आणि आपला अभ्यास सुरू करा. लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज रात्री दहा वाजता आज जो पेपर होणार आहे महिला बाल विकासचा, त्यात विद्यार्थी मित्रांचे वेगवेगळे मला जे काही हे येतील, कसा पेपर झालाय, काय झालाय, तुमचे ज्या दिवशी तुमचा पेपर होईल का, पेपर झाल्याबरोबर जेवढे जेवढं आठवतोय का तेवढे तेवढे या नंबरला व्हॉट्सअप करून टाकायचं. आपल्याच बंधू भगिनींना फायदा होईल कशा पद्धतीचा पेपर होतो, पुढच्या परीक्षांना आपल्याला फायदा होईल. व्हॉट्सअपला मेसेज करून टाकायचा, मराठीत हे आले, जीके मध्ये हे आले, गणितामध्ये हे आलं, त्याच्यात ते आलं, प्रश्न आठवला, त्याचे टॉपिक्स आठवले, करून टाकायचं. मी दररोज संध्याकाळी लाईव्ह घेतोय, त्यावर दहा वाजता तशा पद्धतीचे प्रश्न बनवतोय. निश्चितपणे खूप साऱ्या मित्रांना फायदा होतो आहे. थांबूया आपण, रात्री दहा वाजता जॉईन व्हा abhyas katta नावाच्या ऍप्लिकेशनवर लाईव्ह लेक्चर या फोल्डरमध्ये. थांबूया, धन्यवाद.